जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ महारक्तदान शिबिराचे आयोजन. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून दिनांक 5 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली हे महारक्तदान शिबिर होणार आहे. तसेच वैराग police station staff, home guard, police Patil संघटना व समस्त पोलीस पाटील पोलीस मित्र संघटना यांच्या वतीने रक्तदात्यांना विनंती करण्यात येत आहे की रक्तदान करा, आपल्या रक्तामुळे एखाद्याचे प्राण वाचू शकतात. रक्तदात्याच्या पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन त्यांना त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तरी सदर रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन रक्तदान जनसामान्याची सेवा हीच ईश्वर सेवा, एक थेंब रक्ताचा अंकुर फुलवितो जीवनाचा या म्हणीप्रमाणे पुण्य अर्जित करावे अशी विनंती वैराग पोलीस स्टेशन, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं ही विनंती करण्यात येत आहे. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
नमस्कार, मी कुंदन गावडे, पोलीस निरीक्षक, वैराग पोलीस ठाणे. दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिन आपण साजरे करत आहोत आणि महिलांच्या सन्मानार्थ वैराग पोलीस ठाणेकडून 5 मार्च, वेळ सकाळी 9 ते 5 या कालावधीत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी माझी वैराग समस्त वैरागवासियांना विनंती आहे आणि एक आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त तरुण पिढीने रक्तदान करता वैराग पोलीस ठाणे येथे उपस्थित राहावे. धन्यवाद.